कोल्हापुरात लोकसभा निवडणुकीच्या कामात भत्ता मागणाऱ्या शिक्षकाला पोलिसांनी धक्काबुक्की केली आहे. लोकसभा निवडणुकीच्या कामाचा भत्ता मागणाऱ्या शिक्षकाला धक्काबुक्की केल्याचा प्रकार कोल्हापुरातील गडहिंग्लजमध्ये घडला. निवडणुकीचं दिवसभर काम करून घेतल्यानंतर रात्री भत्ता मागणाऱ्या शिक्षकांना तीनशे रुपये हातात ठेवून उरलेला भत्ता बुडवण्याचा प्रयत्न करण्यात आला. हा प्रयत्न शिक्षकांनी हाणून पाडलाय. यावेळी शिक्षक आणि पोलिसांमध्ये धक्काबुक्कीचा प्रकार घडला. गडहिंग्लज इथल्या निवडणूक कार्यालयात तेवीस एप्रिल रोजी रात्री अकरा वाजता ही घटना घडली. लोकसभा निवडणुकीसाठी काल पार पडलेल्या मतदानासाठी गडहिंग्लज शंभरहून जास्त शिक्षकांना राखीव ठेवलं होतं. राखीव शिक्षकांपैकी बऱ्याच शिक्षकांना प्रांताधिकाऱ्यांसोबत कामगिरी देण्यात आली होती. बहुतांश शिक्षकांना बावीस आणि तेवीस एप्रिल रोजी पूर्णवेळ रात्री अकरा वाजेपर्यंत गडहिंग्लज येथे निवडणूक कार्यालयात थांबवण्यात आलं होतं.
मग काय करूया? एक मिनिट. मग काय करूया? तुम्ही सांगा, तुम्ही सांगाल ते आम्ही ऐकतो. तुम्ही सांगाल ते ऐकतो. तुम्ही सांगा, आम्ही ऐकतो. तुम्ही काय म्हणाल ते ऐकायला तयार आहे.
साहेब नको, साहेब नको, साहेब एक मिनिट, साहेब एक मिनिट, साहेब एक मिनिट, साहेब एक मिनिट, साहेब एक मिनिट. मारताय का? मारताय का? आमची काय चूक आहे? आमची काय चूक आहे?
कदम साहेब आपल्याला विनंती आहे, कदम साहेब, कदम साहेब आपल्याला विनंती आहे, आपण स्टेजवर यावं जरा.
अहो दोन तास झालं साहेब, साहेब दोन तास झाले, दोन तास झाले.
कदम साहेब आपल्याला विनंती आहे, आपण इकडे यावं.
आपण सगळे सरकारी
कर्मचारी, हा कुणी बोलू नका.
प्रायव्हेट मध्ये कुठे सर्व्हिस नाही आहे. बरोबर. जे काय असेल त्याप्रमाणे शांततेत करायचं आहे. कोणी गोंधळ केला तर त्याची त्याला
दोन तास झाले साहेब.
स्टेज समोर ज्या लोकांचं आता इथे काही काम
आंतरराष्ट्रीय ख्यातीचे डॉक्टर बी एस भोसले यांचं आशा होमिओपॅथिक क्लिनिक, आजाराच्या मुळाशी पोहोचणारी आधुनिक उपचार पद्धत. निराश होताय कशासाठी? होमिओपॅथी आहे सर्वांसाठी. बँक ऑफ इंडिया जवळ, शिवाजी रोड, मिरज.